Hi family.
काय म्हणती ग?
हाय फॅमिली म्हणती या. काय आणले ग पप्पानं?
मटन.
अगो बया, तर मटण आणलंय हवा इकडं शिजाय चालू केलंय.
हो.
कसं तेल वतलंय हवा हिनं. तर मित्रांनो आज हाय
बघा हे मीठाच केलंय व पहिल्यांदा.
मी तर केलंय.
बुधवार. तुम्ही म्हणसाल गुरुवारचा कसं मटण आणून खाल्लं, तर उद्या हाय गुरुवार. आजचं म्हणजे संध्याकाळचं व्हिडिओ बनवून शिना उद्या सकाळी सोडणार आहे, हाय का नाही?
हा.
असं काय गैरसमज करून घेऊ नका. तर बघा त्यांनी म्हणजे आता दोघंच आहे ती, त्यामुळं लय काय आणलं नाही, अर्धा किलो आहे. आणि ज्योती पण काय लय चिकन खात नाही, त्यामुळं खाती बरं का, नाही म्हणत नाही मी, पण तिला लागती भाजी खायला आहे ना.
हम्म.
तर बघा ही असं लागली शिजवायला मित्रांनो. तर ताईने कोणासाठी चिकन आणलं ग?
माझ्याकडून.
आव ग, आणि मोठ्या दादाला बारक्या दादाला?
माझ्याकडून.
आ
त्याला पाठवून द्या, मग देते त्याला.
अगो बाया,
पाठवून द्या म्हणती या. नाही म्हणली का ते? हा?
दादा किती येते तुला?
दोन.
मम्मी किती येते?
एक.
अयो, आता तू
दोन.
<laughs>
माझी नाही तायू, आता दूध नाही चहा नाही पाव नाही.
अयो मम्मी देत नाही. दोन मम्मी द्या म्हण, दोन मम्मी द्या म्हण.
आहा,
आम्ही आणखी.
आओ
आम्ही.
काय आणते तू?
काय आणती मै सांगते काय तू?
<laughs> आडवं लावा शिकलंय नुसतं.
कसा आहे का?
अण्णाच्या
अण्णा कडं काय
होयो, अन्न पुन्हा आणायची बा. बर,
आता तू कशाला?
गाडी आणखी.
गाडी बस येते काय?
मी पप्पा.
कोणचा पप्पा?
माझा.
हे काय इथं बसलाय खुर्चीवर.
पप्पाला काय बसल्याशिवाय दुसरं काम नाही.
मग आता काय करावं बसलाय ते.
कधी होतंय आणि कधी खायला मिळतंय.
हा,
होय ताई, ही कोथमीर कुठून आणली?
कोथमीर आपल्या रानातली जाईल तुम्ही लावलेली.
तर मित्रांनो ही तर ही तिनं सामान काढून ठेवलंय बरं का.
का हे लसूण आलं आहे ते बारीक करायचं परत.
आणि तुम्ही म्हणसाल काय देत आहे तू, कशी काय ज्योती ताईच्यात आली, तुला स्वयंपाक पाणी नाही का? तर तसं काय नाही, मकाचं पीठ आलती न्यायला हिच्याकड.
हो का, ते गरम पाणी पण घेते ओतून.
ही वय वत वत
हम्म, गरम करून घेतलंय व आधी.
बया, तेल तर भरपूर वतलेलं दिसतंय.
झालं.
झालं आता कवा शिजतोय ताईच्या पटात जातोय नाही ना.
आता काय खरं नाही. तू ये की माझ्याकडं, तुला सपाट जायचं बघ.
अयो, मी न मम्मीच खाणार आहे म्हणाव.
मग मी मम्मी खाणार.
मला दोन दादा आहेत इकडे बघ, मोठा दादा बारका दादा माझा आहे, तू माझी नाही.
आम्ही मटण खाणार आहे म्हणाव.
आम्ही मटण खाणार, तुला देणार.
देऊ नको, खाचवतं देऊन तुझी एकटी. तर मित्रांनो हिनं सगळे हवा हे असं घेतलंय, लसूण आलं कोथमीर. तर इथं कोथमीर आहे. बरं मला एक सांगत होतं, बघूल भरून शिना पीठ दे, उद्या दळून आणल्यावर देईल.
हा देते की.
तर हे बघा इथं टमाटर, आपल्या गावठी भाषेत टमाटर आणि कांदा.
बटाटा कांदा ह्या काय याचं कांदा टमाटर
हा हा इथं कोथिंबीर आणि कांदा आणि टमाटर हवा कस.
काय खाते ग ताई न तर हो का लावला चरका. काय खाते?
मटण.
अयो कसं झालं या?
गुळमाट.
गुळमट असतो ग. इकडे बघून सांग कसं झालंय. हो मस्त झाले ना.
बघा हो, सूप कसं उचलून पित या, लय आवडतंय वा. खाण्यापेक्षा प्यायला रसा. हा, इकडे बघ की. अयो, आणि मला ग?
तुला नाही, मी खाते समज.
समजच खाती ग. आला का लगा.
कुणाला देत नाही.
कुणाला सुद्धा देत नाही? पप्पाला?
पप्पाला पण नाही.
नाही का? बर बर.
तुला पण देणार, पप्पाला पण.
मग तू एकटीच खाती काय?
हम्म.
बर, खा.
माझ्या पुरतं केलंय, माझी झाले.
हो यू. कांदा न टमाट्याची पेस्ट आहे बघा. हे आला लसूण पेस्ट आहे. हे खोबरं वाटून घेतलं या. हे आपला सुहाना मसाला चिकनसाठी खास आणि ही आंबारी वरनं टाकायला. ही काळं तिखट आपलं घरगुती आणि ह्या ही कच्चा मसाला मी बारीक करून घेतलाय बघा. आता पहिल्यांदा आला लसूण पेस्ट घेतली तळून, म्हणजे ह्याला जरा भाजायला टायमिंग लागतं. कसं वाजतंय बघा.
कांदा आणि टमाट्याची पेस्ट आहे जोता ती.
हा, कांद्याची आणि टमाटर.
आला लसूण आणि कोथिंबीर परत आहे.
परत टाकायची ती. आधी ही तर घेते की भाजून लालसर.
दादा,
हो का? हे असं
दादा, आमची टाकायचं.
भाजायला लागले बघा. हे असं लालसर भाजले ना, पाणी ते हे बघा, हे तेल सुटाय चालू झालं लगेच. आपण ह्याच्यावरचं पण तेल तेल घेऊ जरा.
टाकू.
मिठाचं पाणी बघा कसं तेलच आहे सगळं.
त्याच्यात टाकू नको ताई. त्याच्यात टाकू नको.
हो हे असं तेल भाजलं म्हणजे व्यवस्थित आहे.
राहू दे खाली.
आला लसूण पेस्ट टाकून घ्यावं. थांबा
खोबरं अदोर टाक त्याच्यात.
खोबरं निघेल घेऊ भाजून.
बरं, टाक ते आला लसूण कोथिंबीरची पेस्ट.
आला लसूण टाकते व आधी, म्हणजे व्यवस्थित होईल. असं भाजल्यानं वास तर इतका भारी सुटलाय बघा मित्रांनो. पेस्टच ही केली त्यामुळं, कोथिंबीर ते असल्यामुळं आलं वापरले. मस्त पैकी असं झणझणीत कालवण. झणझणीत काय, मी एकटीच खाती बघा, ह्यांना चालत नाही. ताई तर मिठाचंच खायला लागली बघा. तिचं तिचं तर चालूच आहे. आता ती काय नाही, तेवढंच खाऊन आपलं झोपतं या. आता खोबरं टाकते जरा.
ताई, काय मटण फेकायला लागली काय ग? टाक ती खोबरं टाक.
बघा आंबारी टाकायला लागली या इसुरण कच्चा मसाला तर अगोदरच टाकून घेतला बघा. हे बघा कसं लालसर मटेरियल दिसायला लागलंय भारी, मग एकदम मस्त पैकी. सुहाना मसाला पण घेते टाकून. सुहाना मसाल्यानं लय भारी चव येते बघा. मसाला असल्याशिवाय काय. मटण टाकून जरा हलवते की. आणि ह्यात आपल्याला ही जी मिठाचा रसा आहे ते वाटायचा आहे बघा आता. बघा हे मटण पण गेलं त्यात जरा. हे गरम पाणी करून घेतलंय हो थोडं. हे असं मस्तपैकी मस्तपैकी झाली आपली भाजी.
मोठ्यानं बोल. मस्तपैकी मस्तपैकी.
ही मस्तपैकी झाली बघा आपली भाजी तयार. बघा कसा मस्त तरुण तर आलाय बघा. हे बघा तरी कसलं भारी कालवण आहे बघा. कालवणाला उकळी झालं चिकन तयार आपलं. आता काय नाही बघा, ताटात वाढायचं आणि खायचं आहे. एकदम रेडीमध्ये तयार झाले बघा.